त्यांची पावभाजी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय जेजुरीमध्ये आणि जेजुरीमध्ये आल्यानंतर ना मित्रांनो, तुम्हाला एकदम नाश्त्याचं ऑप्शन म्हणजे आपलं AC pav bhaji misal and snack centre. मित्रांनो, हे आहे जेजुरी आणि मोरगाव रोडला, जेजुरीपासून मित्रांनो एका मिनिटाच्या अंतरावरती आहे. कडेपठार ग्रामीण बिगर शेती संस्था आहे, त्याच्याबरोबर एकदम समोर आहे, शेजारीच आहे युवा कपडे दुकान आहे युवा म्हणून, हे एकदम शेजारीच आहे. तर चला तर आतमध्ये आता यांच्याकडे पावभाजी एकदम फेमस आहे यांची, तर पाहूयात आतमध्ये आता नक्की कशी कशी आहे, काय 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 रेट आहे, किती क्वांटिटी आहे. चला तर. तर मित्रांनो, हा आहे जेजुरी मोरगाव रोड आहे, जेजुरी मोरगाव रोड समोरच आहे कडेपठार ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था. इथं जेजुरी मित्रांनो, एका मिनिटाच्या अंतरावरती जेजुरी आहे आणि शेजारीच आहे हे AC pav bhaji and misal house snack centre. मित्रांनो, इथं नाश्ता एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचा मिळतो, म्हणजे पावभाजी खूप फेमस आहे. शकता तुम्ही यांची पावभाजी जास्त क्वांटिटीत नाही बनवत मित्रांनो, तुम्ही इथं आल्यानंतर ना तुम्हाला एकदम फ्रेश मिळणार मित्रांनो, फ्रेश. तर मित्रांनो, AC pav bhaji and misal house यांच्या सगळ्या डिश आलेल्या आहेत मित्रांनो. यांची आहे पावभाजी, बटर पावभाजी आहे एकदम जबरदस्त अशा क्वालिटीची. यांचा वडापाव, मिसळपाव, वडा सॅम्पल, चहा आणि कॉफी. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी टेस्ट करून सांगतो याची टेस्ट कशी आहे. प्राईस आहे मित्रांनो, तुम्हाला मेनू कार्ड मी दाखवतोच पुढे ब्लॉगमध्ये, मेनू पाहतो. मित्रांनो, काळा मसाल्यातली पावभाजी बनवली आहे, एक नंबर आहे क्वालिटी. एकदम गरमागरम वडापाव मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. यांची मिसळ आहे 70 रुपयाला आहे. याच्यामध्ये पाहू शकतो मी रस्सा, 2 पाव आलेत, दही, एक गुलाबजाम, पिवळी मटकी, कांदा लिंबू आणि मिसळ. मित्रांनो, जबरदस्त एकदम 70 रुपयाला मिसळ आहे. तुम्हाला आता टेस्ट करून सांगतो कशी क्वालिटी आहे.
मित्रांनो, मिसळची पण टेस्ट एकदम जबरदस्त आहे बरं का. तुम्ही जेजुरी परिसरात आला आहात मित्रांनो, एकदा AC पावभाजी अँड मिसळ हाऊसला नक्की व्हिजिट द्या. प्रत्येक डिशला क्वालिटी आहे मित्रांनो, रेट पण एकदम मापात आहेत. यायला लागते बरं का. मित्रांनो, यांचा वडा सॅम्पल पाहू शकता, एकदम शेव वगैरे टाकून जबरदस्त अशी क्वालिटी आहे मित्रांनो. याच्यामध्ये कांदा आणि दही येतं. हा फक्त याची किंमत 50 रुपये आहे मित्रांनो. 50 रुपयाला वडा सॅम्पल जेजुरीमध्ये. मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या, पण तुम्हाला 100% आवडणार. तर मित्रांनो, AC पावभाजी आणि मिसळ हाऊस मित्रांनो, प्रत्येक डिशला मित्रांनो क्वालिटी आहे. पुण्यातली नंबर 1 AC पावभाजी यांची 398 नंबरची शाखा आहे आपल्या जेजुरीमध्ये. यांच्या तब्बल 600, आता मला शेठ बोलले, 600 प्लस शाखा आहेत मित्रांनो AC पावभाजीच्या. यांची शाखा जेजुरीमध्ये यांनी चालू केलेली आहे. एकदा मित्रांनो जेजुरीला आल्यानंतर ना तुम्ही पावभाजी आणि यांची प्रत्येक स्नॅक्सची प्रत्येक डिश मित्रांनो ट्राय करायला विसरू नका. नक्की व्हिजिट द्या एकदा AC पावभाजी अँड स्नॅक्स सेंटर. चला तर मित्रांनो, आता मी आरामशीर संपवतो. एकदा यायला लागतंय बरं का. जेजुरी मोरगाव रोडवरती AC and misal house मित्रांनो, पावभाजी यांची ही शाखा आहे. एकदा नक्की व्हिजिट द्या या शाखेला.
हा.
प्रत्येक डिश क्वालिटी आहे मित्रांनो.
बरोबर बरोबर.
यांचा स्पेशल मित्रांनो काळ्या मसाल्यात हे रस्सा बनवला जातो, पावभाजी बनवली जाते. स्पेशल काळ्या मसाल्यातले हे सगळे डिश आहेत. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो प्रत्येक डिशला. मीडियम स्पायसी आहे मित्रांनो, जास्त पण स्पायसी नाही आहे, एकदम तुम्ही खाऊ शकता अशी आहे, एकदम नॉर्मली, जास्त स्पायसी पण नाही, जास्त गोड पण नाही, एकदम मीडियम आहे, ओकेमध्ये आहे.
मित्रांनो, त्याचप्रमाणे यांचा चहा आणि कॉफी. चहा मी आल्या आल्या चहा घेतला मित्रांनो. चहा एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचा आहे. कॉफी पण पाहू शकता, वरती कॉफी वगैरे टाकून दिली. घट्ट पण आहे कॉफीला मित्रांनो. एकदा इथं आल्यानंतर चहा कॉफी पण ट्राय करा, जबरदस्त क्वालिटी आहे. चालू होऊन मित्रांनो 2 ते 3च महिने झालेत. आधी या दादानी एकच गाळा घेतला होता, आता 2 ते 3 महिन्यात मित्रांनो 2 गाळे घेतलेत. हा पलीकडचा पण गाळा आणि हा एक गाळा, 2 गाळे घेतलेत मित्रांनो. म्हणजे सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच की व्यवसायात उतरा, तुम्ही धंदा कशा पद्धतीने करता हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. क्वालिटी द्या एकदम. तुम्ही एका गाड्याच्या 2 गाड्या करता, 2चे 3 करता मित्रांनो. धंदा धंदा करा, मराठी माणसाने धंदा केला पाहिजे मित्रांनो. बाबा, क्वालिटी कशी वाटली तुला?
भावांनो, एक नंबर क्वालिटी. आम्ही इथं प्रत्येक म्हणजे प्रत्येक प्रकारच्या डिश आहे ना, म्हणजे चवी
पाहू शकता, पावभाजी आम्ही ट्राय केली, वडापाव ट्राय केला, आता मिसळ आणि वडा शॅम्पल पण संपवणार आहे.
प्रत्येक डिश आम्ही टेस्ट करून बघितली, एक नंबर क्वालिटी. भाऊनी 2 ते 3च महिने झाले AC पावभाजी मिसळ हाऊस जेजुरी जे.
तर आहेत सेठ मित्रांनो, हॉटेलचे मालक येत आहे ते.
धन्यवाद.